नमस्कार. विक्रांत खूपच सत्यावरती चिडलेला असतो, कारण सत्याने न बोलून विक्रांतचा गेम ओव्हर केलेला असतो. रिया विक्रांतच्या नाकावर टिचून सत्या आणि मीरासोबत गायकवाडांच्या घरी परत आलेली असते. त्यामुळे विक्रांत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला शलाका म्हणत असते, विक्रांत विक्रांत शांत हो, असं नको वागूस तू विक्रांत, तुला कळतंय का? तेव्हा विक्रांत बोलतो, तुला कळतंय, माझ्या काळजाच्या तुकड्याला त्यांनी माझ्याजवळून लांब नेलं, त्याची हिंमतच कशी झाली? आता मात्र मी त्या सत्याला सोडणार नाही, आता मात्र मी त्याची लायकी त्याला दाखवणारच. तेव्हा मात्र शलाका बोलते, विक्रांत शांत हो, उगाच रागाच्या भरात नको ते वादळ स्वतःच्या अंगावर आणू नकोस. तुला कळतंय का, तू जर का असं वागलास तर कायमचा तू तिच्या मनातून उतरशील. रिया कधीच तुझं तोंड पाहणार नाही, तुला कळतंय का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत नाही बसणार, मला आता शांत बसायचंच नाही आणि प्लीज प्लीज या सर्व गोष्टी मला आता बंद करायच्या आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड चालू असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शलाका बोलते, विक्रांत शांत होवा, उगाचच डोक्याला ताप नको करूस. रिया आपली मुलगी आहे, तिला समजावलं तर ती नक्कीच घरात परत येईल. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, शक्य नाही ते, रिया परत कधीच घरात येणार नाही याची मला खात्री आहे, कारण रिया ज्या पद्धतीने इथून निघाली ना ती बघता ती आपल्याला कधीच पुन्हा तिच्या आयुष्यात येऊ देणार नाही. तेव्हा लगेच शलाका बोलते, असं काही होणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, ते काही नाही, आता मात्र मला काही ना काहीतरी करावंच लागेल. आणि विक्रांत तावातावाने घरातून बाहेर निघालेला असतो. त्यावेळेला शलाका म्हणते, विक्रांत सगळ्या गोष्टींची वाट लावणार, मला कळतंय विक्रांत तुझं आता काय चाललंय ते, पण मी मात्र तुला माफ करणार नाही विक्रांत. विक्रांत नको ते करू नकोस. तर इकडे सत्या रस्त्यावरून जात असतो, तेवढ्यात मात्र काही गुंड सत्याला घेरतात आणि सत्याच्या डोक्यामध्ये जोरामध्ये वार करतात, ज्यामुळे सत्या रक्तबंबाळ झालेला असतो. सगळेजण हे पाहत असतात, पण कोणीच सत्याच्या जवळच जायला तयार नसतं. तेव्हा मात्र सत्याची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे मोठ्यानी सत्या ओरडत असतो, कुणीतरी वाचवा मला वाचवा, पण कुणीही त्याच्या मदतीला धावूनच येत नसतं.
तेवढ्यात मात्र तिथे सत्याचा मित्र आलेला असतो आणि तेव्हा तो लगेच सत्याला बघून मीराला फोन करतो. मीराला फोन केल्यानंतर तो मीराला बोलतो, मीरा वहिनी ताबडतोब ताबडतोब MK रोडवरती या मीरा वहिनी. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय झालंय, तुम्ही मला MK रोडवरती का बोलवताय, मला सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्याचा मित्र बोलतो, MK रोडवरती या, सत्यादादावरती कुणीतरी हल्ला केलाय, सत्यादादा रक्तबंबाळ झालाय आणि तो निश्चित पडलाय. हे ऐकताच मीराच्या हातातून मोबाईल खाली पडतो आणि मीरा मोठ्याने ओरडते. तिने जणू सत्याच्या नावाने हंबरडाच फोडलेला असतो. तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरुपा बोलते, अगं काय झालं? सगळेजण तिच्याजवळ आलेले असतात. सुधाकरराव बोलतात, काय झालं काय मला सांगशील का? तेव्हा मीरा बोलते, बाबा बाबा यांच्यावरती कुणीतरी हल्ला केलाय, MK रोडवरती हे निश्चित पडलेत, बाबा चला ना आपण जाऊया. तेव्हा मात्र सुधाकरला सुद्धा धक्काच बसतो. त्यावेळेला निरुपा स्वतःशीच बोलते, सत्यावर कुणी हल्ला केला असेल? आणि सगळेजण MK रोडवरती जायला निघालेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी पंकज बोलत असतो, काय जायची गरज आहे, काही जायची गरज नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नको त्या गोष्टी उगाचच वाढवू नका. आणि एवढं काय झालंय त्याचा एवढा कशाला विचार करताय, नका त्याचा एवढा विचार करू. तेव्हा लगेच मीरा पंकजच्या सटकन कानाखाली घेसते आणि पंकजला बोलते, पंकज तुझ्या या घाणेरड्या तोंडातून जर का माझ्या नवऱ्याबद्दल काही वाईट साईट बोललास ना तर बघ, तर मात्र मी तुला सोडणार नाही या पंकज. कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झाला, काय नाटकं चाललेत आणि मम्मा तू कशाला त्या सत्याचा एवढा विचार करतेस, अगं तो जिवंत असला काय आणि मेला काय तरी आपल्याला कुठे काय फरक पडतोय. तेव्हा मात्र मीराचा राग अनावर होतो आणि मीरा पंकजच्या सटासट कानाखाली मारत बोलते, माझ्या नवऱ्याबद्दल असं बोलायची तुझी हिंमतच कशी झाली पंकज, तुझी लायकी तरी आहे का माझ्या नवऱ्याबद्दल बोलायची? पंकज स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं बोललास तू. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, काय चुकीचं बोललोय मी?
मी तर काहीही चुकीचं बोललेलो नाही आणि तुम्ही उगाचच हा विषय वाढवू नका. हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पंकज खूपच चिडलेला असतो. तेव्हा देविका बोलते, तुलाच कळत नाही कुठे काय बोलायचं ते. आता आपण सुद्धा गेलो असतो तर ते सत्याला बघितलं असतं ना, पण त्या मीराने सक्त ताकीद दिली आहे, काही झालं तरी इकडे हे फिरकायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पंकज बोलतोय, देविका गप्प बसा आता, उगाच डोकं खाऊ नकोस. तर इकडे सगळेजण MK रोडवरती पोहोचलेले असतात. तेव्हा रक्तबंबाळ झालेल्या सत्याला बघून निरुपा सुद्धा रडकुंडीला येते. ती सुद्धा रडायला लागते. ती लगेच सुधाकरला म्हणते, अहो लवकर त्याला हॉस्पिटलमध्ये घ्या. तेव्हा लगेच मीरा सत्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलते, अहो अहो उठा ना, काय झालंय तुम्हाला? बघा तुमची धूमकेतू आली आहे, तुम्ही असं नाही वागू शकत. पण सत्या मात्र काहीच उत्तर देत नसतो. ते बघून मात्र मीराला खूपच वाईट वाटत असतं. मीरा म्हणत असते, ते काही नाही, तुम्हाला उठावं तर लागणारच आणि काही झालं तरी मी तुम्हाला शांतपणे झोपू देणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा पोरी शांत हो, अगं असं नको वागूस, कशाला स्वतःला त्रास करून घेतेस? मीरा प्लीज शांत हो, शांत हो. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही मला शांत व्हायचंच नाही आणि आता तर मला हा विषय वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि लवकरात लवकर यांना हॉस्पिटलमध्ये घ्या. तेवढ्यात मात्र तिथे ॲम्ब्युलन्स आलेली असते आणि सत्याला घेऊन सगळेजण सिटी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. मीरा म्हणत असते, यांच्यावरती हल्ला केला तरी कुणी? तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी तू शांत हो. तेव्हा लगेच मीरा बोलते, या वेळेला जर का रिया तुझ्या वडिलांची काही चूक असेल तर मात्र मी माफ करणार नाही हा. रिया एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यासाठी जर का काही इम्पॉर्टंट असेल तर तो म्हणजे माझा नवरा, बाकी काही नाही. मी माझ्या नवऱ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही. तेव्हा रिया बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, जर का या सर्व गोष्टींमध्ये माझ्या डॅडची काही चूक असेल तर मात्र मी त्याला माफ करणार नाही, मी स्वतः त्याला शिक्षा करेन. तेव्हा मात्र मीरा बोलते, रिया दिलेल्या शब्दावरती ठाम राहा. तेव्हा रिया बोलते, मी ठामच आहे, तू नको काळजी करूस, मी सांगितलं ना सगळं काही अगदी व्यवस्थित होईल, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली.
तेवढ्यात विक्रांत
इकडे शलाकाला म्हणत असतो, अगं तो सत्या सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि खूपच रक्तबंबाळ झालाय, त्याचा अगदी चांगला बंदोबस्त केलाय मी. माझ्या मुलीला माझ्यापासून लांब करतो काय? स्वतःला समजतो तरी कोण तो? तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, तुला हे सर्व करायची काय गरज होती विक्रांत? विक्रांत तू असं का वागलास? तुझ्या अशा वागण्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का? सगळी परिस्थिती हातातून निघून जाणार आहे. विक्रांत अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, शलाका तू गप्प बस, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच शलाका बोलते, मध्ये मध्ये बोलायची गरज नाही म्हणजे? तुला कळत नाहीये विक्रांत तू काय घोळ घातलायस तो. विक्रांत जर का तुला समजलं असतं ना तर तू असा वागलाच नसतास. विक्रांत प्लीज प्लीज स्वतःला सावर, कारण आता जर का या गोष्टी रियाच्या कानावरती गेल्या ना तर मात्र सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, असं काही होणार नाही आणि मी अशा कोणत्याच गोष्टी होऊ देणार नाही. या वेळेला तो सत्या काही जिवंत राहत नाही, आता मात्र तो कायमचा ढगात जाणार. तर इकडे डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की सत्याला खूपच ब्लडची गरज आहे, कारण त्याचं ब्लड खूप वाहून गेलंय आणि खरं सांगायचं तर त्याचं जे ब्लड ग्रुप आहे तो खूपच रेअर आहे. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. मीरा बोलते, सर तुम्ही प्लीज मला सांगा, डॉक्टर साहेब तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः ते ब्लड अरेंज करेन आणि तुम्ही माझं ब्लड चेक करा ना. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, तुमचं ब्लड ग्रुप कोणता आहे? तेव्हा मीरा सांगतात, डॉक्टर बोलतात नाही, हे त्यांना नाही चालणार. तेव्हा मात्र मीराला काय करावं तेच कळत नाही. तर इकडे देविका पंकजला म्हणत असते, पंकज काय झालं असेल तिकडे? मला तर कळतच नाहीये पंकज, मला शांत राहायचं नाहीये, तिकडे जायचं होतं. अरे त्या सत्याला असं तडफडताना बघायचं होतं, त्या बावळट मीराची वाट लागताना मला बघायचं होतं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, गप्प बस, उगाच विषय वाढवू नकोस आणि तसंही थांब मी मम्माला फोन करतो. आणि त्याच वेळेला पंकजने निरूपाला फोन केलेला असतो. पंकज निरूपाला बोलतो, मम्मा काय झालं, सत्याची तब्येत कशी आहे? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुला काय करायचं आहे, तू तुझं बघ आणि उगाच नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा असं बोलताच पंकज बोलतो, मम्मा तू असं का वागतेस, तुला काय त्या सत्याची काळजी वगैरे वाटते की काय? मम्मा तुला त्या सत्याची काळजी वगैरे करायची गरज नाही.
तेव्हा लगेच निरुपा बोलते, गप्प बस पंकज, उगाच उगाच मला नको ते सांगू नकोस आणि मला सर्व समजतंय पंकज तू काय बोलतोयस ते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव पंकज, काही झालं तरी सुद्धा त्याचा जीव वाचलाच पाहिजे, त्याला काही होता कामा नये पंकज. आणि माझ्या मनात तसं कधीच काही. तेव्हा लगेच मोठ्याने पंकज बोलतो, याचा अर्थ मम्मा तुझ्या मनात त्या सत्याबद्दल प्रेम जागं झालंय की काय? तेव्हा निरुपा बोलते, गप्प बस पंकज, माझ्या मनात त्या सत्याबद्दल प्रेम जागं होऊ देत नाहीतर काही होऊ देत, पण तुझ्या मनाला जे वाटतंय ते कधीच माझ्या मनात नव्हतं आणि प्लीज असा विचार सुद्धा करू नको. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मम्मा तुझ्या मनात काय चालू आहे ना मला सर्व कळतंय. आता तुला तो सत्याजवळचा झालाय आणि मी मात्र दोडका. तेव्हा लगेच निरुपा बोलते, तुला जे समजायचंय ते समज, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुझ्यापेक्षा तो सत्या कितीतरी पटीने चांगला आहे. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोलती पंकजची बंद होते आणि पंकज स्वतःजवळचा मोबाईल जोरामध्ये आपटतो आणि पंकज मोठ्याने बोलतो, बस झालं, ह्या मम्माची तर रोजच्या रोज नाटकच सुरू झाले. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, काय झालं पंकज, अरे एवढी का चिडचिड करतोस, काय झालं, मम्मा काय म्हणाल्या? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्माला तर त्या सत्याचीच काळजी आहे, अरे ती फक्त आणि फक्त त्याचाच विचार करते. तेव्हा लगेच देविका बोलते, मी तुला बोलले होते ना पंकज, वारे उलट्या दिशेने वाहायला सुरुवात झाली आहे, पण तू मात्र माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तुला असंच वाटत होतं की तुझी मम्माच योग्य बोलते, पण बघितलंस तुझ्या मम्माने कसं तुला तोंडावर आपटलं ते. आज त्यांना त्या सत्याची काळजी वाटते. तेव्हा मात्र मोठ्यानी निरुपा इकडे बोलत असते, मीरा काळजी करू नकोस, सत्याला काही होणार नाही, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मीरा बोलते, सासूबाई जर का यांना काही झालं ना तर मी नाही जगू शकणार. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अशा निराशाच्या गोष्टी बोलू नकोस, काही होणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेव आणि सगळं काही नीट होईल. तेव्हा मात्र मीरा सुधाकररावांना बोलते, बाबा काही झालं तरी यांना काही होता कामा नये. तेव्हा लगेच निरुपा बोलते, काही होणार नाही, एका आईवर तर तू विश्वास ठेवूच शकतेस ना. तेव्हा मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मीरा स्वतःशीच बोलते, आज मरणाच्या दाराशी हे आहेत, पण आज निरुपा म्हणजे सासूबाईंमधली आई जागी झाली आहे ते मला स्पष्टपणे दिसतंय. हे जेव्हा ते बघतील तेव्हा त्यांना किती आनंद होईल.
तेवढ्यात मात्र रवी बोलतो, मीरा वहिनी तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार, तुला काळजी करायची गरज नाही मीरा वहिनी. तेव्हा मीरा बोलते, रवी भाऊजी काही झालं तरी सुद्धा काय करू तेच मला समजत नाही, पण लवकरात लवकर हे शुद्धीवर आले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्याचा जीव वाचवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.